या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठी घटना घडलेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. ही घटना आहे उमरगा तालुक्यातील मुरुम शहरातील. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने सहा दुकाने जळून खाक झालेले आहेत. थेट दृश्य आम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील टुडे समाचारच्या प्रेक्षकांसाठी खास दाखवत आहेत. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. ब्रेकिंग बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. मुरुम शहरामधील ही धक्कादायक घटना घडलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे सहा दुकानाला आग लागलेली आहे. शहरातील बसस्थानक परिसरात झालेल्या या दुर्घटनेमध्ये दुकानांना दिनांक 7 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारामध्ये अचानक आग लागलेली आहे. सहा दुकाने जळून खाक झालेली आहेत. या घटनेमध्ये मोठी दुर्घटना आम्ही तुम्हाला दाखवतोय. मुरुम शहरामध्ये ही घटना घडलेली आहे. तब्बल सहा दुकानाला भीषण आग लागलेली आहे. यामध्ये साम्राज्य हॉटेल, आयंगार बेकरी, एक पतसंस्था, एक मोबाईल दुकानासह आणखीन दोन दुकानांना आग लागली असून यातील हॉटेल आणि बेकरीमध्ये असलेले गॅस सिलेंडरचा स्फोट झालेला आहे. अचानक झालेल्या या आवाजामुळे परिसरातील नागरिकांनी घटनास्थळाला धाव घेऊन ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये सर्व सहा दुकाने जळून खाक झालेली आहेत. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आम्ही थेट ही बातमी दाखवत आहेत. ही घटना 7 ऑगस्ट रोजी बुधवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारामध्ये घडलेली आहे. यामध्ये अतोनात भयानक नुकसान झालेलं आहे. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. बातमी कोणतीही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील बातम्या छोट्या किंवा मोठ्या पाहायच्या असतील तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपण थेट दृश्य पाहतोय.